महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सहारा एज्युकेशन वैद्यकीय सेवा मंडळ संस्था अध्यक्ष तसेच राष्ट्रवादी पार्टी अजितदादा पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस माननीय श्री पटेल साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चेरब मराठी प्राथमिक शाळा शानरवाडी तसेच कुबा उर्दू प्राथमिक शाळा शानरवाडी या दोन्ही शाळेच्या वतीने साहेबाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा देण्याप्रसंगी चेरब मराठी शाळेचे मुख्याध्यापक श्री समीर खान सर, तसेच कुबा उर्दू शाळेचे in charge Shaheen miss, Javeriya miss, Arif sir, Shoaib sir, Salman sir, Amule sir इत्यादी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
नबी सर, उनकी जो तो जन्मदिन पर हम यहाँ पर जो तो जमा हुए हैं, उसके लिए जो तो मैं उनको बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ कुबा उर्दू प्राइमरी स्कूल के बारे में और चेरब प्राथमिक शाळा की तरफ से भी उनको जो है तो मुबारकबाद देता हूँ. ज़्यादा आप
सर की सालगिरह के मौके पर हम कुबा उर्दू प्राइमरी स्कूल की तरफ से यहाँ जमा हुए हैं, उनको दिल की गहराइयों से मुबारकबाद पेश करते हैं.
नबी पटेल सर की सालगिरह के मौके पर हम सब यहाँ जमा हुए हैं और हम तहे दिल से आपको मुबारकबाद देते हैं कुबा उर्दू प्राइमरी स्कूल के पूरे स्टाफ.
आपण सगळे इथं नबी सरांच्या वाढदिवसानिमित्तानं जमलेलो आहोत. अशा प्रकारे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सरांना अजून असे हजार वाढदिवसाच्या शुभेच्छा मी आताच देण्यास इच्छितो. तसेच आंबोळे सर काही शब्द बोलतील असं.
आज आपण इथे आपल्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री नबी सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या आयुष्यात भरभराटी व सुख समृद्धी हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तुमच्या शाळेचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
चेहरा मराठी प्राथमिक शाळा, शामवाडी, औरंगाबाद.